नमस्कार, Aastha's Marathi Recipeमध्ये माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचे मनापासून स्वागत. आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त मस्त अशी खुसखुशीत गव्हाच्या पिठाची ओल्या नारळाची करंजी बघणार आहोत, अगदी पौष्टिक अशी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपण गॅसवर कढई ठेवून यामध्ये एक चमच्यावर साजूक तूप टाकून घेतले. त्यामध्ये एक दोन ते तीन चमचे मी बदामाचे काप टाकून घेतले. येथे तुम्हाला जे आवड आवडत असेल ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे वापर करू शकता. त्यानंतर एक दोन चमचे खसखस टाकून घेतली आणि एक सात ते आठ चमचे आपण रवा टाकून घेतलेला आहे. हे मिश्रण आपल्याला मंद गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे. बघा थोडासा वेळ लागतोय, पण मिश्रण जसं जसं मस्त असं मंद गॅसवर भाजलं जातं तसं सुवास असा मस्त असा दरवळतो बघा. आणि या करंज्या खायला अगदी चविष्ट अशा तयार होतात. मग आपला रवा छान असा मंद गॅसवर भाजत आला आहे आपण. आता इथे आपल्याला ना यामध्ये नारळाचा चव टाकून घ्यायचा आहे. तर हा मी किसणीवरच किसून घेतलेला आहे ओला नारळ. तुम्ही इथे मिक्सरमधून काढला तरीही चालू शकतो. बघा तोही टाकून आपल्याला यामध्ये थोडासा भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही मी अर्धा कप नारळाचा चव वापरला आहे, तो इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. तुम्ही रव्याचं प्रमाण कमी करू शकता, नारळाचं जा वाढवू शकता. एक चम एक कप आपण इथे गूळ घेतलेला आहे. गूळ आपण किस किसून घेतलेला आहे, तोही गूळ आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सर्व मिश्रण हे एकजीव होईपर्यंत आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. म्हणजे आता नारळाच्या ओल्याव्यामुळे आपला गूळही थोडासा मेल्ट होऊन जातो. जर इथे मिश्रण थोडंसं तुम्हाला वाटलं कोरडं आहे असं, तर तुम्ही इथे एखाद दोन चमचे दुधाचा वापर करू शकता. बघा आपले मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. आता ते साईडला आपण थंड होण्यासाठी ठेवायचे. इथे एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतले, यामध्ये एक दोन चमचे मी तुपाचं मोहन टाकून घेतलेलं आहे. इथे तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचाही मोहन टाकलं तरी चालतं. बघा आपलं ते तूप टाकून घेतलेलं आहे, ते सगळं पिठाला असं छान असं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे असे पूर्ण कणाकणाला आपल्या पिठाच्या तूप लागलं गेलं पाहिजे असं. त्यामुळे आपली ही करंजीची पारी जी आहे ती अगदी खुसखुशीत आणि मस्त अशी तयार होते. मग आपलं पीठ चांगलं असं तयार करून घेतलंय. जेव्हा वेळेस आपण मूठ बांधतो तर ती अशी मूठ बांधली गेली पाहिजे, म्हणजे आपलं मोहन हे आपल्याला परफेक्ट आहे. जर इथे तुम्हाला तुमची मूठ अशी बांधली गेली नाही तर तुम्ही इथे थोडंसं तुपाचं किंवा तेलाचं मोहन एक पाव चमचा किंवा अर्धा चमचा वाढवू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचा आपल्याला सॉफ्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडासा नॉर्मल कडक या पद्धतीने आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे.
कणिक छान भिजवून घेतली की आपली पारीही खुसखुशीत होते आणि ती अशी चिवट पण होत नाही. म्हणजे काही वेळेस काय होतं की ओल्या नारळाच्या सारणामुळे वरची पारी ही अशी मऊसूत पडते. यामुळे काय होईल की तीच पारी आपली मऊ पडणार नाही. तुम्ही आठ दिवसही करंजी ठेवली तरीही छान टिकेल. बघा इथे आपली कणिक ही भिजून झालेली आहे. छान अशी परत आपण एक पाच ते दहा मिनिटासाठी रेस्टला ठेवली होती. त्यानंतर एकदा परत व्यवस्थित मळून घ्यायची आणि एक छोटासा उंडा घेऊन आपण यामधून आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. इथे तुम्ही जाड पातळ कशी तुम्ही पोळी लाटली तरीही काही हरकत नाही. बघा इथे पूर्ण पोळी लाटून झाली की आपण याच्यासाठी आपल्याला एक साठा तयार करतो. तर साठा म्हणजे कसं, एक दोन चमचे तूप घेतले आणि त्यामध्ये दोन चमचे एक मैदा किंवा कॉर्नफ्लोअर टाकून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला साठा असं बोललं जातं. बघा आता पोळीला आपल्याला तो साठा लावून घ्यायचा आहे. बघा इथे आपण तयार करून घेतलेला आहे. आता हा आपल्याला पोळीला लावून घ्यायचा आहे. इथे इथे काही जण मैदाही टाकला किंवा पीठ टाकलं तरीही चालू शकते यावर, पण मी याच पद्धतीने फोल्ड करून घेणार आहे. परत एकदा थोडंसं तुपाचा तो साठा लावून घ्यायचा आणि फोल्ड करत चालायचे, घट्ट अशी घडी करत चालायची आपल्याला त्याची, म्हणजे असं पूर्ण असा रोल तयार करून घ्यायचा आहे. मग आता हा रोल पूर्ण तयार झालेला आहे व्यवस्थित. तर याची आपल्याला तुम्हाला जेवढ्या साईजची करंजीची पारी ठेवायची आहे त्यानुसार आपल्याला इथे त्याचे कट तयार करून घ्यायचे आहे. बघा आपण इथे कट करून गोळे तयार करून घेतलेले आहे या पद्धतीने. आता त्याचा गोळा घेऊन त्याला वरतून आल्हाद प्रेस करायचं, म्हणजे ते सगळे लेयर्स असे एकसारखे तयार होत चालतं. बघा इथे पाहू शकता त्याचे लेयर्स असे मस्त असे तयार होत आहे. आता थोडंसं कणिक लावून आपण याला परत एकदा व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. इथे थोडीशी नॉर्मल जाडसरच आपल्याला ठेवायची आहे आणि यामध्ये आपल्याला हे सारण ठेवून मधोमध सारण ठेवायचं एक साईडला असं व्यवस्थित, आणि वरची जी वरचा जो भाग आहे तो दुसऱ्या साईडवर असं दुमडून घ्यायचा आहे आपल्याला. इथे तुम्ही करंजीचा साचा भेटतो, त्याने पण इथे तुम्ही करंजा करू शकता, ते अगदी सोपे पडतात करायला. आता ह्या वेळेस मी बिना साच्याचीच करंजी तयार करणार आहे. बघा इथे साईडने मस्त असे फोल्ड करत चालायचे, घड्या घालत चालायचे, किंवा आपल्याला एक कटर भेटतं, म्हणजे चमचा असो, चक्री चमचा म्हणतात त्याला, त्यानेही कट केलं तरी त्या एकसारख्या असं मस्त कट होतात. बघा आता या पद्धती आपण करंजा तयार करून घेतलेला आहे. आता ह्या गरमागरम तेलामध्ये मस्त अशा तळून घ्यायच्या आहे आपल्याला.
तुम्ही पाहू शकता इथे करंजी किती मस्त अशी फुगली आहे व्यवस्थित. छान अशा आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत आणि अगदी पौष्टिक. येथे आपण कुठलाही मैद्याचा वापर केलेला नाही आहे, पूर्ण गव्हाच्या पिठापासून आणि अशी पौष्टिक अशी आपली करंजी तयार आहे. ह्या करंज्या आठ ते दहा दिवस नक्की टिकतात. नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.